नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुंबईची फेमस dish ज्याला फक्त मुंबईच्याच नावाने ओळखलं जातं तो म्हणजे मुंबईचा वडापाव, तर त्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एका बाउलमध्ये ज्याच्यात आपल्याला बेसन पीठ मळायचं आहे ना, भिजवायचं आहे ना, त्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी ना रवा भिजत घालून ठेवला. आता रवा भिजत घातल्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे बटाटे पण मी इथे उकडून घेतले, त्याचे साल काढून घेतले. आता का आपल्याला त्याचा मसाला तयार करायचा आहे भाजीचा. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, खूप सारा लसूण घ्यायचा आहे छान, आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, एक हिरवी मिरची आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. धने जर आपण चार चम्मच घेत असाल ना तर सोप आपल्याला एक ते दीड चम्मच घ्यायची आहे. आणि छान असं मिक्सरमधून आपल्याला जाडसर काढून घ्यायचं आहे. तर आता कढाईमध्ये काय केलं, तेल घालून घेतलं, जिरं मोहरी घातली आणि जो आपण मसाला काढलेला आहे ना मिक्सरमधून तो आपल्याला घालून छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे आपण भाजी जी आहे ती आपल्या चॉईसनुसार बनवू शकतात, पण अशा पद्धतीने एकदा तरी ट्राय करा नक्की. जसा आपला मुंबईचा वडापाव लागतो ना अगदी तसंच त्याची चव झालेली आहे. तर छान असं परतून घ्यायचं आहे मसाला. परतल्यानंतर त्याच्या फक्त मिरचीपुरते आपल्याला मीठ घालायचं आहे, थोडंसं हळद घालायची आहे, धने पावडर पण थोडंसं घालू शकतात बारीक, आणि थोडंसं तेल पुन्हा मी सोडून घेतलं. शक्यतो तेल कमीच वापरा, कारण की आपल्याला पूर्ण वडे जे आहे ते तळूनच घ्यायचे, म्हणून मी कमीच तेलाचा वापर केलेला आहे. बटाटे आता आपल्याला त्याच्यामध्ये मॅश करून घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून छान असं त्याला परतून घ्यायचे. तर नक्की ह्या पद्धतीने आपण एकदा तरी भाजी बनवा आणि त्याचे आपण समोसे किंवा वडापाव करून बघा किंवा ब्रेड पकोडा, खूप छान चव होते. अगदी झणझणीत आपला हा वडापाव अगदी रेडी होतो. तर मिरची इथे आपण आपल्या आवडीनुसार कमी पण घालू शकतात जर लहान मुलं खाणार असेल तर, आणि वरून पण आपण मिरची त्याला सर्व करू शकता. आता काय करायचं आहे, भाजी छान अशी परतून घ्यायची. परतल्यानंतर थोडीशी थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे असे गोळे तयार करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी ते सर्व गोळे ते तयार करून घेतलेले आहे. तर वडापाव अगदी हा आपला दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपली रेसिपी रेडी होते. जर आपल्याकडे बटाटे जर बॉईल असेल ना तर तर काहीच वेळ लागत नाही. मार्केटमधनं पाव सांगायचे आणि अगदी झटपट. ॲक्च्युली मी पण ही रेसिपी खूप झटपटच बनवले, बनवायचे नव्हते पण ऑन the spot he recipe मी तयार केली. तर आता काय केलं, बेसन पीठ छान असं मळून घेतलं. मळून घेतल्यानंतर काय केलं मी, त्याच्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा घातला आणि चवीनुसार मीठ घातलं आणि छान त्याच्या पूर्ण गाठ्या मोडून घ्यायच्या आहे आणि कंटिन्युअसली फेटायचे, असं फ्लफी झालं पाहिजे आपलं बेसन पीठ. आणि बेसन पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकतात, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही आहे. खूप छान असं आपलं हे बेसन पीठ रेडी झालेलं आहे. आता एका साईडला कढईमध्ये तेल गरम करायचं आणि लगेच झटपट हे असे वडे तयार करून घ्यायचे. आता मी इथे चमचा हात धुवून घेतला, आता चमचानेच घालणार आहे, आपला फोक असतो ना त्याने. तर याने काय होतं, हात पण भरत नाही आणि जास्त खाली जे आपले थेंब वगैरे पडतात ना तर ते पण पडत नाही आणि छान असं घातलं जातं आपल्याला त्या फोकने. तर अशा पद्धतीने सर्व वडे आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे जितके आपले बसत असेल. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला लोच ठेवायची आहे, अगदी लो टू मिडियम मिडियमवरच आपल्याला त्याला असं थोडंसं गोल्डन ब्राऊन असं तळून घ्यायचं आहे. जर फ्लेम जास्त असेल ना तर काय होतं माहिती आहे का, ते म मधलं जे बेसन पिठाचं कवर असतं ना ते कच्चं राहण्याची शक्यता असते. म्हणून काय करायचं, सुरुवातीला फ्लेम जे आहे ते आपल्याला कमीच ठेवायची आहे, लो पण ठेव मीडियम पण ठेवू शकतात. नंतर मग आपल्याला जेव्हा आपल्याला वडे काढायचे आहे ना त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हाय करू शकतात. तर अशा पद्धतीने मी वडे सोडून घेतलेले आहे. तर हे जे साईडला आपले छोटे छोटे बेसन पिठाचे जे भजे पडतात ना त्याचा पण वापर आपण वड्यांमध्येच करू शकतात. मी नेक्स्ट आपल्याला पुढच्या याच्यात सांगतेच. तर आता काय करायचं आहे, त्याला साईड जे आहे ते चेंज करून घ्यायचे. तर टेक्स्चर आपण इथे बघू शकतात, अगदी मार्केटमध्ये कसा भेटतो तसंच झालेलं आहे. आणि मार्केटमध्ये कसं कंटिन्युअसली ते तेल जे आहे ते तळलेलं असतं, त्याच्यामुळे ते अनहेल्दी ही रेसिपी बनते. पण घरच्या घरी आपण फ्रेश तेलामध्ये फ्रेश भाजी आपण ही तयार करून मुलांना जर दिली ना, मुलं अगदी आवडीने खातील. शक्यतो उन्हाळ्यातलं बाहेरचं खाणं टाळलंच पाहिजे. तर वड्यांमध्येच मी इथे मिरच्या पण घालून घेतल्या आणि मिरच्या आणि जे बारीक भजे आहेत ना ते एका साईडला काढून घेतले आणि लगेच आपल्याला वडे पण काढून घ्यायचे. जास्त मी इथे लाल नाही तळले, कारण की आपण हे लो फ्लेमवर तळलेले आहेत ना तर मधून अगदी छान असे क्रिस्पी तळण्यात आलेले आपले हे वडे. जर आपली हाय फ्लेम असली ना तर बघू शकता वड्यांचा कलर लगेच चेंज होतो. तर ही एक टीप समजा अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सुरुवातीला ठेवायचे, नंतर आपण हाय करू शकतात. त्यांनी आपल्या वड्यांचं कलर पण छान असा येल्लो राहतो. तर मी अगदी जसं हातगाडीवर सर्व करतात ना आपल्या, आपण पार्सल आणतो अगदी तशाच पद्धतीने मी इथे सर्व केले वडे आणि पाव. मिरचीवर छान असं मीठ घालून घेतलं आणि लगेच ते सर्व केले. तर मी इथे वडा आपल्याला तोडून दाखवते. तर बघू शकतात बिलकुल ऑइली झालेला नाही आहे आणि वरचं कवर पण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि जो आपण रवा घातलेला आहे ना तर रव्याने काय झालं, अगदी कुरकुर लागतोय आपला वडा. तर बाहेर जरी कुठं जायचं असेल आपल्याला फिरायला तर आपण हे अशा पद्धतीने घेऊन जाऊ शकतात. तर मुलं खूप आवडीने खातील. आता काय मी चटणी होती माझ्याकडे इथे लसणची, तर ती चटणी पण लावून आपल्याला वडापाव दाखवते. तर जे आपण बारीक भजी मी म्हटले ना, आपण नेक्स्ट मी आपल्याला सांगते, तर ते अशा पद्धतीने आपण वापरू शकतात. पाव कट करून त्याच्यामध्ये बारीक भजे घालायचे, थोडीशी चटणी लावायची आणि वरून वडा सर्व करायचा आणि मिरचीसोबत आपण हा वडा अगदी एन्जॉय करू शकतात. तर झणझणीत मुंबई वडापाव हा आपला अगदी रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. Thank you.